नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, divyang Anudan Yojana च्या लाभार्थ्यांसाठी, विधवा महिलांसाठी आणि वृद्धापकाळ योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून दिव्यांग अनुदान योजनेमध्ये वाढ व्हावी हे ज्यावेळेस राज्य सरकारने घोषित केलं, जाहीर केलं, त्यानंतर काही दिवसांमध्येच विधवा महिलांच्या बाबतीत सुद्धा आणि वृद्धापकालीन योजनेच्या लाभार्थ्यांसंदर्भात अनुदान वाढ व्हावी या संदर्भात राज्यातील अनेक संघटनांच्या, संस्थांच्या किंवा लाभार्थ्यांच्या माध्यमातून सरकारकडे निवेदन आले, पत्र आले आणि त्या अनुषंगाने राज्य सरकारने असा विचार केला की जर दिव्यांग अनुदान योजनेची आपण वाढ करतोय तर मग समजा दिव्यांग अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना आपण अडीच हजार रुपये करतोय तर बाकीच्या त्याच धर्तीवरती ज्या योजना राबवल्या जातात त्यांना आपण अडीच हजार रुपये करू शकत नाही, पण मात्र थोडक्यात काही स्तरावरती काही रकमेमध्ये जर वाढ केली तर नक्कीच त्या ठिकाणी फायदा होऊ शकतो. आणि त्या संदर्भात केंद्र सरकारकडे त्यांनी प्रस्ताव पाठवला. आता केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवल्यानंतर तो पहिला प्रस्ताव हा त्या ठिकाणी असलेल्या मंत्रालयातील ग्रामीण विकास स्थायी समिती असते त्या स्थायी समितीच्या समोर ठेवण्यात आला. आता ग्रामीण विकास स्थायी समिती जी आपल्या केंद्राच्या स्तरावरती, मंत्रालय स्तरावरती असते, त्यांचं नेमकं काय काम असतं तर देशातील विविध राज्य असतात, त्या राज्यातील ज्या काही योजना असतात त्या योजनांची अंमलबजावणी व्यवस्थित चालू आहे का, त्याचबरोबर जे राज्य सरकारला अनुदान केंद्राकडून दिलं जातं ते वेळेत दिलं जातं का, त्याचबरोबर एखाद्या योजनेमध्ये काही बदल करायचा आहे का, अनुदानामध्ये वाढ करायची आहे का, जे काही लक्ष असेल ते सर्व लक्ष स्थायी समितीच्या माध्यमातून केंद्राकडून ज्या योजनांचे अनुदान राज्य सरकारला दिलं जातं त्या योजनांवरती लक्ष ठेवून आणि त्यामध्ये हवा असलेला बदल करणं आणि त्या बदलला करण्यासाठी केंद्राकडून किंवा मंत्रालयामधून मान्यता घेणं, हे सर्व त्या स्थायी समितीचे, त्याच्यामध्ये राज्यसभेचे काही लोक असतात किंवा लोकसभेचे काही लोक असतात, हे सर्वांचं मिळून ती एक ग्रामीण विकासासाठी, ग्रामीण भागातील लोकांच्या विकासासाठी, प्रगतीसाठी वेगवेगळ्या योजनांच्या वरती लक्ष केंद्रित करण्यासाठी ती स्थायी समिती स्थापन केली. तर या स्थायी समितीने काय केलं तर राज्य सरकारकडून जो प्रस्ताव आला होता त्या प्रस्तावावरती होकारात्मक निर्णय घेतला की बाबा महागाईच्या दृष्टीने आता राज्य सरकारच्या माध्यमातून असा असा प्रस्ताव आलाय आणि एवढी एवढी रक्कम वाढावी. तर ती रकमेसंदर्भात एक न्यूज सुद्धा या ठिकाणी प्रसारित झालेली आहे. त्यामध्ये जुने अमाऊंट आणि वाढीव अनुमान म्हणजे किती रुपये वाढवले गेले पाहिजे या संदर्भात त्यांनी त्या ठिकाणी सांगितले, ते आपण बघूया. तर या स्थायी समितीच्या माध्यमातून महागाई जी वाढलेली आहे त्या महागाईमध्ये पेन्शनमध्ये सुद्धा वाढ झाली पाहिजे यासाठी त्या स्थायी समितीच्या माध्यमातून केंद्राकडे कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये एक शिफारस किंवा एक प्रस्ताव ठेवला होता आणि त्या प्रस्तावामध्ये विधवा महिलांसाठी आठशे रुपये करावे, दिव्यांग बांधवांसाठी एक हजार रुपये करावे आणि वृद्ध वयोवृद्ध जी लोक आहेत त्यांना आठशे रुपये करावे आणि ऐंशी पेक्षा जास्त वय असणाऱ्या लाभार्थ्यांना त्यांना सुद्धा बाराशे रुपये करावे आणि कमवत्या व्यक्तीचा जर मृत्यू झाल्यास तर एक रकमी त्याला वीस हजार वरून डायरेक्ट ऐंशी हजार रुपये द्यावे. तर अशा पद्धतीचा हा जो प्रस्ताव होता हा प्रस्ताव त्या ठिकाणी सादर केला, परंतु केंद्र सरकारने मात्र त्या प्रस्तावाला नकार दिलेला आहे, तो प्रस्ताव फेटाळलेला आहे. यामुळे या ठिकाणी आपल्याला अतिशय वाईट किंवा दुःखद गोष्ट की आपले हे जे अनुदान आहे हे अनुदान वाढी संदर्भात सरकार पॉझिटिव्ह नाहीये, बरोबर आहे. सरकार मात्र, महाराष्ट्र सरकार मात्र पॉझिटिव्ह आहे. सरकार काहीतरी इतर योजनांच्या बाबतीत सुद्धा चांगला निर्णय घेण्याच्या विचारात आहे. जसं दिव्यांग बांधवांचे पैसे वाढवले जाणार, त्याच धर्तीवरती थोड्याफार प्रमाणात का होईना पण इतर योजनांचे पैसे वाढावे यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून पॉझिटिव्हिटी आहे, पण त्याला केंद्र सरकारने पण स्वतः स्वतः थोडासा पाठ पाठबळ दिलं पाहिजे, थोडीशी रक्कम वाढवून दिली पाहिजे, अशा हिशोबाने तो प्रस्ताव त्या ठिकाणी सादर केला होता, परंतु तो प्रस्ताव केंद्राने मात्र अमान्य केलाय. त्यामुळे आत्ता प्रश्न असा पडलाय की बाबा ठीक आहे, केंद्राने मात्र त्यांची जी अमाऊंट होती दोनशे तीनशेची रक्कम होती ती कायमस्वरूपी ठेवलेली आहे, मग राज्य सरकारच्या माध्यमातून रक्कम वाढणार का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी सरकारला एक विनंती करेल की ठीक आहे, समजा तुम्ही दिव्यांग अनुदान योजनेसाठी स्वतःहून अडीच हजार रुपये करणार आहात दिव्यांग मंत्रालयाच्या माध्यमातून, मला हेही माहिती आहे की बाबा इकडे अडीच हजार रुपये वाढवल्यानंतर तुम्ही दिव्यांगांच्या बाबतीत जे काही इतर ज्या योजना असतात त्या योजनांमध्ये थोडीफार अमाऊंट कमी करणार, सोयी सुविधा कमी करणार, कारण तेवढाही बोजा राज्य सरकार सहन करणार नाही, ते तालमेलमध्ये बसवणार हे सगळ्या गोष्टी. पण दिव्यांग मंत्रालय असल्या कारणामुळे तुम्ही त्यांच्यासाठी काहीतरी करू शकता, पण विधवा महिला असतील, वृद्ध महिला असतील, आजारी लोक असतील, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे लोक आहेत त्यांच्यासाठी ॲटलिस्ट तुम्ही पैसे वाढवणार असा विचार करताय, तर केंद्राने जरी वाढवले नसले तरी सुद्धा तुमच्या स्तरावरती थोडेफार प्रमाणात का होईना पण वाढवले वाढवावे असं माझं वैयक्तिक मत आहे, कारण ते काळाची गरज आहे. महागाईच्या दृष्टीने हा निर्णय घेणं खूप गरजेचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, जो एक बातमी सोशल मीडियावरती व्हायरल होते की बाबा केंद्र सरकारने जो प्रस्ताव होता हा प्रस्ताव फेटाळला आहे, पण तो प्रस्ताव का फेटाळला आहे याचं महत्त्वाचं कारण असं की जर समजा एखाद्या राज्याच्या संदर्भात जर असा निर्णय जर घेतला तर भारतातील सर्वच राज्यांच्या माध्यमातून तशी मागणी केली जाते आणि ती मागणी सरकारला परवडणं शक्य नाहीये, त्यामुळे हा विषय थोडासा पेंडिंग राहिलाय. फेटाळलाय म्हणजे काय, नाकारलाय असंही म्हणता येईल, पण मात्र स्थायी समितीच्या माध्यमातून पुन्हा काहीतरी वेगळा प्रस्ताव सादर केला जाणार, लक्षात ठेवा. कारण महागाईच्या दृष्टीने दिव्यांग, विधवा, आजारी लोक, वृद्ध लोक यांचे पैसे वाढणं खूप गरजेचे आहे. राज्य सरकार पॉझिटिव्ह आहे, केंद्र सरकार सुद्धा काही दिवशी पॉझिटिव्ह होईल आणि नक्कीच ही आनंदाची बातमी या ठिकाणी मिळणार. अशा पद्धतीने एक छोटीशी आणि महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने ही व्हिडिओ बनवली होती. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि त्याच्या धर्तीवरती चालणाऱ्या सर्व योजनांच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि उपयुक्त असल्या कारणाने त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.